करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण या लोकांच्या नादी आणि प्रत्यक्षात या लोकांच्या मध्ये कधीही पडू नये. कारण का, प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर आपलं मन हे शांत असणं गरजेचं आहे. आपण फक्त विचार करतो, दोन माणसं एकमेकांशी बोलत होते आणि त्यामध्ये जर आपण बोलण्याचा प्रयत्न केला तर बघा प्रत्यक्षपणे आपल्याला दोषी ठरवत असतात. मग आपण काय विचार करू, अरे मी सांगायला गेलो एक आणि झालं भलतंच, मलाच उलट दोषी ठरवण्यात आलं. परंतु कोणत्या लोकांच्या नादी न लागलेलंच बरं, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नसतं. जग कळायचं आहे, घरी बसून होत नाहीये. कुठलीही गोष्ट कशा प्रकारे करायचं याचं नियोजन आपण करत असतो. आता संपूर्ण जग फिरायचं म्हटलं तर आपण बघा मोबाईलद्वारे आपण सर्च करू शकतो, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्ष जाणं, त्या ठिकाणावर पोहोचणं आणि ते ठिकाण पाहणं हे वास्तवदर्शी झालं. आणि इथं घऱ्या घरी बसल्यापासून बघा, आपण घरी बसून आपण फक्त सर्च करू शकतो, माहिती काढू शकतो, परंतु बाहेर पडल्याशिवाय जग कळणार नाही. ज्याप्रमाणे समर्थ म्हणाले, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नसतात. आता मीपणा कशामुळे आलेला आहे? मीपणा आपल्या असणाऱ्या गर्वामुळे, अभिमानामुळे. आपल्यामध्ये काय आहे पाहायला गेलं तर भगवंत आहे, बरोबर की नाही? जेणे विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. जो भगवंत आपली सेवा करीत आहे, दुसरं आपल्यामध्ये काहीच नाही.
आपण जे कपडे असू दे, सोनं असू दे, चांदी असू दे, हिरे मोती असू दे, नवीन शूज असू दे, काही उपयोगाचं नाही. हा फक्त मीपणाचा देखावा आहे, हा सर्व गर्वपणा आहे, अहंकार आहे. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, आपल्या गळ्यामध्ये चैन असते, बोटामध्ये अंगठी असते आणि हातामध्ये ब्रेसलेट असतं. का भाग द्यावा लागला? कारण मीपणा कुठे आपल्याला नडतो ते सुद्धा सांगितलं. आपण कोणाच्या कार्यक्रमामध्ये जातो, सहभागी होत असतो आणि तिथे आपण जाताना बघा आपल्या गळ्यामध्ये चैन असते, तर आपण शर्टाचं एक बटन उघडं ठेवून जात असतो की नाही? आता आपण दाखवण्याची पद्धत कशी असते, एकमेकांना आपण सांगत असतो, कारण का आपल्या बोटाकडे पाहिलं पाहिजे, कारण ब्ले बघा अंगठी आहे, हाताकडे कोणीतरी पाहिलं पाहिजे कारण ब्रेसलेट आहे. हा झाला मीपणाचा भाग, गर्वाचा भाग. काय घेऊन जा जाणार आहोत? काहीच नाही आहे. परंतु कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नसते. आता एवढं सर्व आपण परिधान केलेले आहे, नवीन कपडे, शूज, बघा नवीन सोनं बिनं परिधान करून गेलेलो आहे. परंतु जर एकमेकांच्या मदतीला जर धावून जात नसू, आपण घरीच आहोत आणि आपल्या शेजारी बघा काही प्रॉब्लेम झाला किंवा संकट उद्भवलं आणि त्यांनी आपल्याला बघा प्रत्यक्षात हाका मारल्या, आपल्याला सांगितलं या म्हणून, आणि जर आपण गेलोच नाही, फक्त आपला मीपणा, मी जाऊ, मी एवढा मोठा माणूस आहे, उलट माझ्या मदतीला कोणीतरी आलं पाहिजे, मी जाऊन तिथे मीपणा, समर्थ म्हणाले नाही, माणुसकी आपल्याला टिकवता आली पाहिजे. कारण का कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नसतं आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नसतं, एवढा मात्र नक्की विचार केला पाहिजे, तरच जगण्याचा खरा अर्थ आपल्याला कळेल. समर्थ म्हणाले आपण सर्व काही पाहिलं, अनुभवलं, परंतु ते हात जास्त पवित्र असतात जे प्रार्थनेपेक्षा सेवेसाठी बघा प्रत्यक्षपणे जोडलेले असतात. कारण का आपण प्रार्थना करत असतो, देवाकडे काय मागणं असावं, काय इच्छा असावी, कारण प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे. आपण लोकांच्या मध्ये जर पडलो ना तो लोक आपल्याला बघा प्रत्यक्षपणे ओढतील. कारण का आपण विचार करतो, अरे दोघांचं भांडण झाले, आपण सहभाग घ्यावा, परंतु आपण जर एकाच्याच बघा साथीला असू तर दुसरा आपला विरोध करेल, परंतु दोघांना सांभाळायचं आहे यासाठी जर प्रयत्न करत असेल तर नक्कीच भांडण वाद असेल तो सुटेल. परंतु एकाच्याच मदतीसाठी आपण जर धावून गेलो तर दुसरा काय विचार करेल की हा सुद्धा त्यातलाच आहे, बरोबर की नाही? समजून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्यक्षात आपल्याला सुद्धा लोक खेचणारी आहेत. हजार दुःख असलं तरी आयुष्यात चालेल, पण डोक्यावर प्रत्यक्षात आई वडिलांचा हात असणं गरजेचं आहे, परमेश्वराचा हात असणं आवश्यक आहे. अहो संकट आहे काय, आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम येतात हो. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, घरी बसून जमेल का हो? नाही. हातावर हात ठेवून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का? नाही. समर्थ म्हणाले, संकट आले ना, प्रसंग आलेत ना, देवाचं स्मरण कर, आई वडिलांचा आशीर्वाद आहे, नक्कीच ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहेत. त्यासाठी आपल्याला कष्ट करून बघा पुढचा प्रवास आपल्याला उत्तम प्रकारे करायचाच आहे, बरोबर की नाही? कारण का भाग द्यावा लागला? स्वतः ज्या प्रकारे नमतं घेणं, आपल्यामध्ये असणारी नम्रता किंवा दुसऱ्या पुढे झुकणं हा संस्कार असतो. आपण ताटमानेने गेलो पण समोरची व्यक्ती बघा प्रत्यक्ष आदराने आपल्याला विचारत आहे. आपण आरेतुरेची भाषा करत असो, ते वयाने मोठे आहेत आणि दुसऱ्याला झुकायला लावणं हा अहंकार आहे. आपल्यामध्ये आता विचार करा, अहंकार आहे की संस्कार आहे? पाहावे आपणासी आपण लोकांकडे आपण दोष देण्यापेक्षा, लोकांकडे बोटं दाखवण्यापेक्षा आहेत ना, आपण स्वतःहून पाहिला पाहिजे. कारण आपल्या नात्यांना किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना पैशाच्या नजरेने पाहू नका. या मित्राकडे किती पैसा आहे किंवा या मैत्रिणीकडे किती पैसा आहे किंवा आपल्या नातेवाईकांकडे किती पैसा आहे, आणि त्याची तुलना आपण करत असतो की बाबा त्यांच्यापेक्षा आपण श्रीमंत आहोत, याच्यापेक्षा आपण गरीब आहोत. मग आपली मैत्री कोणाशी, तर श्रीमंत लोकांशी. मग श्रीमंत लोकांकडे एवढं असून एवढं पाहून मग आपले बघा डोळे भरकटतात. मग आपण काय बोलतो, अरे शेवटी याच्याकडे सुद्धा भरपूर आहे किंवा हिच्याकडे भरपूर आहे. मग शेवटी काय होतं, आपली कमीपणा वाटते की नाही? मग आपल्यालाच वाटतं अरे आपला हा मित्र बरा आहे. कारण नाती टिकवणारी माणसं ही बहुतेकदा गरीबच असतात. आता आपण ओळखायचं, कोणाला दोष नाही द्यायचा. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. जी नाती बघा प्रत्यक्षपणे टिकवणारी माणसं आहेत ती नक्कीच श्रीमंतीची आहे आणि ती सुद्धा मनातली. ती मनातली घरं प्रत्यक्षपणे बघा त्यांचं अस्तित्व टिकवत असतात. स्वतःवर अवलंबून आपण जर राहिलो का भाग द्यावा लागला? ज्या प्रकारे आपण पाहायला गेलो, स्वतःवर अवलंबून राहिलं तर सामर्थ्य वाढतं आणि दुसऱ्यांवर राहिलं तर दुर्बलता वाढते. आता आपण विचार करा, आपण आपल्या ज्या प्रकारे स्वतःवर अवलंबून राहतो की दुसऱ्यांवर. एखादं काम करायचं आहे, आपण स्वतःहून कधी करत नाही, दुसऱ्यांवर अवलंबून राहतो आणि दुसऱ्यांवर अवलंबून राहिलं की ते जे काम होणार होतं ते सुद्धा राहून जात असतं. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेचे कष्ट ते गेला तोची भला. ज्या प्रकारे त्या व्यक्तीला कधीही विसरू नका, जेव्हा तुमचा काळ वाईट होता ना तेव्हा तेच तुमच्या सोबत होते. आपण अशाच लोकांना विसरतो जे आपल्या मदतीला धावून आले होते आणि बाकींची जे तुम्हाला टाळत होते ना त्यांना आपण जवळ करत असतो. परंतु विचार करा, लोकं आपल्यासोबत असायची, कुठली लोकं बघा आपल्याला प्रत्यक्षपणे हसायची, यात सुद्धा फरक आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण विचार करतो की काळ वाईट होता, वेळ वाईट होती, त्यावेळी कुठली लोकं आपल्या मदतीला धावून आली होती, त्या लोकांच्या मदतीसाठी आपल्याला सुद्धा जाणं गरजेचंच आहे. कारण का, आपण ज्याप्रमाणे गोंधळापेक्षा शांततेची भाषा ही जास्त वजनदार असते. आपल्याला प्रत्येक ठिकाणी गोंधळ पाहायला मिळत असतं, आवाज पाहायला मिळत असतात, परंतु त्यापेक्षा शांतता ही अशी आहे ना, एखाद्या रम्य ठिकाणी जेव्हा आपण जातो, बघा एखादं रेल्वे स्टेशन असू दे, बस बस स्टॉप असू दे किंवा एखादं मार्केट असू दे, तिथे आपण गेल्यावर आपल्याला शांतता येईल का? नाही येणार. शांततेचे शब्दसुद्धा आपल्या कानी पडणार नाही, तिथे आपलं मनसुद्धा चंचल होऊन जाईल. परंतु अशा ठिकाणी जेव्हा आपण जाऊ, एखाद्या समुद्रकिनारी एकदम शांत वातावरणामध्ये किंवा एखाद्या निसर्गरम्य परिसरामध्ये, त्यावेळी पूर्णपणे आपल्याला शांतता दिसून येईल. आणि हीच खरी शांतता आपल्यामध्ये टिकता यावी यासाठी आपण प्रयत्न करत असतो, बरोबर की नाही? आता प्रत्यक्षात आपण जर विचार केला, आपली लोकं ही आपलीच असतात, आपले नातेवाईकसुद्धा ही आपलीच असतात, परंतु आपण आपल्या कर्माने बघा प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे राहायचं आहे. न मागता वाटेला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कळत नसतं. आपल्या वाटेला सुद्धा चांगली माणसं येत असतात, वाईट माणसं येत असतात, परंतु जेव्हा कुठली माणसं आपल्या मदतीला धावून येत नाही, कुठली माणसं धावून येतात तेव्हाच कळतं ना, बरोबर की नाही? असं डायरेक्ट कोणाला आपण बोलू शकत नाही आहे आणि कोणालाही दोषी ठरवू शकत नाही आहे, कारण मनुष्याच्या पुस्तकात एकच आयुष्याचं पान असतं. इथून निघताना ज्याची झेरॉक्स एक घरच्याकडे आणि ओरिजिनल कॉपी ईश्वराकडे असते, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे, बरोबर की नाही? आयुष्याचं खरं मोठं सामर्थ्य आणि गणिताचं पुस्तक आपलं आपलं आयुष्याचं गणित आहे. कारण आयुष्याचं एक पान इथून निघताना ज्याची झेरॉक्स आपल्या घरच्याकडे असते आणि ओरिजिनल कॉपी ईश्वराकडे असते. कारण आपण ज्यावेळी बघा प्रत्यक्षात या पृथ्वीतलावर जन्म घेतला त्यावेळीसुद्धा ईश्वराला साक्ष ठेवूनच आपण या पृथ्वीतलावर आलो आणि जाताना सुद्धा मी देवाचा आणि देव माझा, कारण शेवटच्या क्षणीसुद्धा आपल्या मुखी त्याचंच नाम असलं पाहिजे. ज्या प्रकारे आपण विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत ना, कारण क्रोध, मत्सर, राग हे आपल्यामध्येच येत असतात. जबाबदारी घेणं म्हणजे क्षणाक्षणाला दुसऱ्यांना सांभाळणं आणि पुढे जात राहणं. एखाद्याची जबाबदारी आपण घेत असतो, पण ती ती जबाबदारी सांभाळत असताना आपण फक्त आपलाच विचार करतो का? नाही आहे. म्हणून रात्र ही विश्रांती घेण्याची, क्षमा करण्याची आणि स्वप्न पाहण्याची. म्हणजे काय, रात्र ही विश्रांती घेण्याची असते. आपण दिवसभर कष्ट करत असतो, कष्ट करून बघा आपला देह हा श्रमलेला असतो, त्रासलेला असतो आणि दमलेला असतो. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला झोपसुद्धा उत्तमाची लागते, त्यामध्ये आपल्याला स्वप्नसुद्धा पडत असतात. मग स्वप्नामध्ये बघा आपला देह पूर्णपणे काय होतो, मग्न होऊन जातो. त्या स्वप्नामध्ये प्रत्यक्षात पाहायला जर गेलं तर त्याला अनेक प्रकारची स्वप्न पडतात.
मग आपण काय विचार करतो, अरे ही सत्यात जर उतरली तर, परंतु त्याला उठवलं तर एकही त्याला जे स्वप्न पडलं होतं ते त्याला सांगता येणार नाही. मग आपण काय विचार करू, अरे मला आहे ना असं स्वप्न पडलं होतं की मी बघा प्रत्यक्षपणे खूप श्रीमंत झालेलो आहोत, परंतु अशी स्वप्न केव्हा पडतील, ज्यावेळी तुम्ही जागेपणी उत्तम प्रकारे कष्टाने मेहनतीने बघा एखादं काम कराल तेव्हाच. म्हणून एखाद्या व्यक्तीवर काही काळ प्रेम करणं हे केवळ आकर्षण असतं, पण एकाच व्यक्तीबद्दल कायम मरेपर्यंत आकर्षण असणं हे खरं प्रेम आहे. आता आपण ओळखायचं. आणि समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.